नमस्कार, मी रोहिणी हट्टंगडी. सुपर हिट्स मराठी फिल्म फेस्टिवलसाठी आमचा बाईपण भारी देवा हा चित्रपट तुम्ही नक्की पाहणार आहात. मी सुद्धा त्या दिवशी येणार आहे. आ, आणि क- ह्या चित्रपटाच्या दरम्यान एक गंमत झाली होती. काय झालं, आमचा सगळा चित्रपट आम्ही छान शूट केला होता आणि शेवटचं गाणं आमचं राहिलं होतं. अ, पण माझा एका गुजराती नाटकाचा दौरा होता, त्यामुळे मी अहमदाबादला होते. अहमदाबादहून येणार आणि ह्या फिल्मचं अ, ते गाणं, शेवटचं मंगळागौरीचं गाणं ते शूट करणार आणि लॉकडाऊन. नंतर काय झालं तेव्हा सांगेन. तेव्हा सुपरहिट मराठी फिल्म्स फेस्टिवलसाठी नक्की या, कारण चर्चा तर व्हायलाच हवी, ती होणारच.
चर्चा तर होणार बाबा, चर्चा तर होणार.